राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्या हस्ते सिम्बायोसिसचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर श्याम ब मुजुमदार यांचा 90व्या वाढदिवसानिमित्त सन्मान. शिक्षण हेच वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना साध्य होण्याचं साधन, राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन. संपूर्ण जग हे एक कुटुंब आहे. अर्थात वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना केवळ शिक्षणातून साध्य होऊ शकते. पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार यांनी सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी एक सुहृदयी उपक्रम म्हणून सुरू केलेली ही मोहीम आज एक चैतन्यशील बहुविद्याशाखीय शैक्षणिक परिसंस्थेत रूपांतरित झाली आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांनी केले. सिम्बायोसिस विश्वभवन येथे सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे संस्थापक आणि कुलपती पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त सकाळ मीडिया प्रायव्हेट लिमिटेडने आयोजित केलेल्या डॉक्टर एस.बी. मुजुमदार यांच्या सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, श्रीमती संजीवनी मुजुमदार, सकाळ मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार, सकाळचे संपादक सम्राट फडणीस, राज्यपाल यांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे व्यासपीठावर उपस्थित होते. डॉक्टर मुजुमदार यांना 90व्या वाढदिवसानिमित्त अभिनंदन करून शतायुषी व्हावे अशा शुभेच्छा देत राज्यपाल श्री राधाकृष्णन म्हणाले, सिम्बायोसिस ही संस्था भारत आणि परदेशातील हजारो तरुण मनांना सक्षम बनवत आहे. शिक्षण हे केवळ मनाला प्रकाशित करण्याचं साधन नाही, तर शिक्षणाने सहानुभूती, एकता आणि शांती देखील मनामध्ये रुजवली पाहिजे, हा डॉक्टर मुजुमदार यांचा दृढ विश्वास आहे. पद्मभूषण डॉक्टर मुजुमदार यांच्या सत्काराचं आयोजन करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल सकाळ मीडिया समूहाचे अभिनंदन करून राज्यपाल श्री राधाकृष्णन म्हणाले, सकाळ वृत्तपत्राची स्थापना 93 वर्षांपूर्वी स्वर्गीय नानासाहेब परुळेकर यांनी केली होती. प्रतापराव पवार आणि आता अभिजित पवार यांनी दूरदृष्टी आणि समर्पणाने वृत्तपत्रांचा समृद्ध वारसा पुढे नेला आहे. संस्था नफ्यासाठी नव्हे तर उद्देशाने बांधल्या जातात. तेव्हा दृष्टी वचनबद्धतेशी जुळते तेव्हा काय होते याची सिम्बायोसिस आणि सकाळ दोन्ही आदर्श उदाहरणे आहेत, असेही ते म्हणाले. गेल्या 5 दशकांमध्ये सिम्बायोसिसने एक मोठी प्रतिष्ठा मिळवली आहे. डॉक्टर मुजुमदार आणि श्रीमती संजीवनी मुजुमदार यांनी शिक्षणासाठी घरापासून दूर असलेल्या जगातील 85हून अधिक देशांमधील विद्यार्थ्यांसाठी आपल्या विद्यापीठाच्या रूपाने एक घर निर्माण केले आहे. त्यांनी महाराष्ट्राला आणि विशेषतः पुणे शहराला देशातील उच्च आणि व्यावसायिक शिक्षणासाठी सर्वोत्तम ठिकाण म्हणून ओळख मिळवून दिली आहे. शिक्षण हे आपले चरित्र निर्माण करते, त्याला चांगला आकार देते. मनुष्याला यशस्वी होण्यासाठी स्वयंशिस्त आवश्यक आहे. तुम्ही तुमच्यातील प्रतिभेचा शोध घेतला पाहिजे. तुमची प्रतिभा तुमच्यासाठी आणि समाजासाठी, जगासाठी उपयुक्त असली पाहिजे आणि त्याचप्रमाणे तिचा वापर केला पाहिजे. संपूर्ण जग आज खुले असून अनेक लक्ष विचलित करणाऱ्या बाबी आहेत, परंतु त्यातून काय निवडायचे आणि पुढे जायचे हे आपल्यावर अवलंबून आहे, असेही ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.